उत्तर सोलापूर तालुक्यातील पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अनेक घडामोडी घडताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम साठे हे बीबी दारफळ जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित मानले जात आहे. बीबी दारफळ जिल्हा परिषद गटात बळीराम साठे यांचे दौरे वाढले आहेत. विशेषतः उत्तर तालुक्यातील अकोलेकाठी, बीबी दारफळ, कारंबा, गुळवंची या व इतर गावातील बळीराम साठे यांचे अनेक कार्यकर्ते हे काका साठेंच्या आदेशाची वाट पाहत आहेत. बीबी दारफळ जिल्हा परिषद गट सर्वसाधारण झाल्याने या गटातून बळीराम साठे यांनीच निवडणूक लढवावी अशी मागणी बीबी दारफळ व अकोलेकाठीतील तरुण मोठ्या प्रमाणात करत आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे आरक्षण देखील सर्वसाधारण महिलेसाठी असल्याने अकोलेकाठीचे माजी सरपंच भाऊ लामकाने हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे स्पष्ट आहे. बाजार समितीच्या निवडणुकीवेळी अकोलेकाठीचे माजी सरपंच भाऊ लामकाने यांच्या पत्नी यांनी बळीराम साठे यांच्या गटातून अर्ज दाखल केला होता, परंतु काका साठे यांच्या गटाने ऐनवेळी माघार घेतली होती. काका साठे गटातून बीबी दारफळ पंचायत समितीच्या निवडणुकीत भाऊ लामकाने यांची उमेदवारी निश्चित मानली जाण्याचे कारण म्हणजे गेली 10 वर्षापेक्षा जास्त काळापासून भाऊ लामकाने हे काका समर्थक म्हणून ओळखले जातात. विधानसभा, लोकसभा व प्रत्येक निवडणुकीत भाऊ लामकाने यांनी काका साठे यांनी सांगेल तेच धोरण राबविले आहे. काका गटासाठी एक सदस्यासाठी महाग असलेली अकोलेकाठी ग्रामपंचायतमध्ये थेट 12 ग्रामपंचायत सदस्य निवडून आणण्याचे धाडस भाऊ लामकाने यांनी केले होते. भाऊ लामकाने यांच्या ग्रामपंचायत कार्यकाळातच अकोलेकाठीमध्ये काका साठे गट पहिल्यांदाच सत्तेत आला होता. अकोलेकाठीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते तुकाराम गुंड, सागर यादव, बापू गुंड, आबा शिंदे, अण्णा पवार व इतर कार्यकर्ते हे भाऊ लामकाने यांच्या पंचायत समितीच्या व काका साठे यांच्या जिल्हा परिषद उमेदवारीसाठी ठाम असल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी काळात बीबी दारफळ जिल्हा परिषदेसाठी बळीराम साठे तर पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी भाऊ लामकाने हे दिसू शकतात अशा चर्चा सध्या बीबी दारफळ गटात होत आहेत.